नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत.
रुपेश हिराजी ठाकूर, वय वर्ष 41, राहणारे मुक्काम पोस्ट सानपाडा, सेक्टर 5, व्यवसाय करतात, बांधकाम व्यावसायिक आहेत. यांच्यावरती 12 फेब्रुवारी 2025ला संध्याकाळी 8:30 वाजता एक नवी मुंबई पोलीस ठाण्यामध्ये एक गुन्हा दाखल झाला. नवी मुंबईच्या मला वाटतं सानपाडा ना, सानपाडा पोलीस ठाण्यामध्ये एक गुन्हा दाखल झाला. या गुन्ह्याच्या बाबतीमध्ये काही त्यांच्यावरती सेक्शन्स लावली गेली, कलमं लावली गेलेली आहेत. मी कलमं वाचून दाखवतो. Sections BNS 109 into bracket 1, which is equivalent to IPS old section 307, BNS 189 into bracket 2, BNS 190 into bracket, sorry, BNS 190, BNS 351 into bracket 2 आणि BNS 352. BNS 109 म्हणजे 307 म्हणजे मला वाटतं त्या ठिकाणी हत्येचा प्रयत्न करणे किंवा आत्मघाती हल्ला झाला. BNS 189 ज्याच्यामध्ये धारदार शस्त्राचा वापर करणं, एखाद्याला जीव घेण्यासाठी जी लागणारी जी शस्त्र त्याचा वापर करणं. BNS 190 म्हणजे 5 किंवा जास्त, 5पेक्षा जास्त लोकांनी एकत्रित येऊन केलेला हमला, अशा प्रकारची ही सेक्शन्स त्याच्यावरती लागलेली आहेत. याच्यामध्ये असं होतं की रुपेश हिराजी ठाकूर हे सायंकाळी पाम बीच रोडवरती वॉक करायला जातात, इव्हिनिंग वॉक करायला जातात. हे नित्यनियमाप्रमाणे इव्हिनिंग वॉक करायला जातात. हे संध्याकाळी इव्हिनिंग वॉक करण्यासाठी आपल्या घरातून निघाले आपली गाडी घेऊन आणि आपली गाडी घेऊन आपल्या घरातनं वॉक करण्यात निघाले असताना पुढे वडार भवनच्या जवळच्या एका रोडवरती यांच्या गाडीच्या समोर एक सफेद रंगाची क्रेटा गाडी, जिचा नंबर होता 3001, 3001, या गाडीने त्या गाडीच्या समोर उभं राहून गाडी उभी करून यांच्या गाडीच्या मध्ये अडथळा निर्माण केला. या संदर्भामध्ये हॉर्न वगैरे सगळं सगळं त्यांनी दिलं, गाडी साईड मागितली. या गोष्टी लक्षात घेत असताना त्या गाडीने थोडीशी गाडी पुढे घेऊन ती गाडी पुढे उभी करून त्या गाडीतल्या लोकांनी गाडीतल्या काचा खाली करून या गाडीमधल्या इसमाला म्हणजे आमच्या रुपेश हिराजी ठाकूर या आमच्या पदाधिकारीला घाण घाण शिव्या घातल्या, त्याला त्या ठिकाणी मारण्याच्या धमक्या दिल्या. अशा परिस्थितीमध्ये रुपेश हिराजी ठाकूर याने जाऊन त्या लोकांच्याकडे त्याची विचारपूस केली की हे म्हणजे तुम्ही मला शिव्या का देता, याच्याबद्दल विचारणा केली. ही विचारणा केली असता गाडीमधले असलेले सगळ्या इसमांनी तात्काळ बाहेर येऊन या रुपेश ठाकूर आणि रुपेश ठाकूरसोबत असलेले त्याचे भाऊ संतोष ठाकूर यांच्यावरती जीवघेणा हल्ला केला. यावेळेला गाडीमध्ये संतोष ठाकूर, सुमित ठाकूर आणि रुपेश ठाकूर हे 3 इसम होते आणि या 3 इसमावरती त्यांनी जीवघेणा हल्ला केला. या जीवघेणा हल्ला करताना त्यावेळेला रोहित भोईर हा त्यांचा एक मामाचा मुलगा आहे. या रोहित भोईरने त्यावेळेला हे शब्द वापरले की हुसेन सामान निकाल, हुसेन सामान निकाल हे शब्द या रोहित भोईर यांच्याकडनं आले. हे शब्द आल्यानंतर तात्काळ त्या ठिकाणी हडकंप झाला. लोकांनी त्या असलेल्या त्या ठिकाणच्या गाडीमधल्या त्या लोकांनी, मुलांनी ताबडतोब त्या ठिकाणी गाडीमधले स्टीलचे लोखंडी रॉड काढले आणि लोखंडी रॉड काढून संतोष ठाकूर, सुमित ठाकूर आणि रुपेश ठाकूर यांच्यावरती हल्ला चढवला.
याच्यामध्ये संतोष ठाकूर यांच्या उजव्या खांद्यावरती जबरदस्त मारहाण झाली, जबरदस्त मारहाण झाली. म्हणजे त्याचा खांदा हा आजही त्या ठिकाणी त्याला इतके मोठे दुखापत झालेली आहे की त्याला त्याच्या त्या खांद्याला त्याला नियमित करायला कदाचित वेळ जाईल. यासोबतच रुपेश ठाकूर यांना मारहाण झाली. या सगळ्या गोष्टी होत असताना म्हणजे त्या ठिकाणी हातापायी होत असताना रुपेश ठाकूर यांच्याकडून सातत्याने त्यांना त्या गोष्टी रोखण्याची त्या ठिकाणी विनवणी केली गेली होती. पण या गोष्टी न होता त्यांच्याकडे हे सातत्याने वार होत असताना त्यांच्यामधला एक सहकारी याच्या डोक्यामध्ये हा लोखंडी रॉड लागला. त्यांच्याच एका सहकारीच्या डोक्यामध्ये हा लोखंडी रॉड लागला आणि त्याच्या डोक्याला दुखापत झाली. हे लक्षात घेत असताना तात्काळ त्या ठिकाणी धावपळ निर्माण झाली. आसपासची सगळी लोकं आली, ओरडाओरड सुरू झाली की बाबा हे सगळं थांबवा करून तुम्ही काय इथे या ठिकाणी संतोष देशमुख करणार आहे, तुम्ही काय कोयता गँग आहात का करून. लोकांनी त्या ठिकाणी कुजबूज केल्यानंतर त्या ठिकाणी तात्काळ थांबवण्यात आलं आणि त्याच वेळेला ही धावपळ सुरू झाली. लोकांनी त्या ठिकाणी आपले हे रॉड वगैरे टाकले, चपला बुटा त्यांच्या पडल्या आणि ते गाडीमध्ये बसून त्या ठिकाणी त्या गाडीत त्यांनी प्रयाण केलं आणि ते निघून गेले. या गोष्टी जे काही झालेल्या प्रकार आहे ह्या प्रकारावर ताबडतोब रुपेश ठाकूर यांनी 110वर नंबर डायल केला. 110वरती डायल केलं तर कुठला रिस्पॉन्स आला नाही. 112 डायल केला, 112वर त्यांना जो काही रिस्पॉन्स आला त्या रिस्पॉन्सच्या माध्यमातून तिथे तात्काळ पोलीस जे असतात कॉन्स्टेबल सुरक्षा रक्षक ते तिथे पोहोचले. पोलिसांनी त्या ठिकाणची नोंद घेतली, बाबतीत घडलेल्या घटनेची नोंद घेतली, त्या ठिकाणी असलेले CCTV फूट कॅमेरे आसपासचे जे आहेत ते चेक करण्याचा प्रयत्न केला आणि या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन रुपेश ठाकूर यांनी त्यांच्याकडे असलेले जे रॉड होते, ज्यातून जे मारहाण झाली, ज्या त्या ठिकाणी पडलेले त्या पडलेले रॉड त्यांच्या हातात दिले की ह्या रॉडने मारहाण झाली करून, आणि त्या रॉड त्यांना सपूत करून त्यांनी पोलीस स्टेशनला गेले. पोलीस स्टेशनला जाऊन रुपेश ठाकूर हे साधारणतः 2 वाजेपर्यंत पोलीस स्टेशनमध्ये बसून त्यांच्याकडे विनवणी करत होते की माझा FIR, माझा गुन्हा घ्या, माझा गुन्हा नोंदवून घ्या करून. परंतु या गोष्टीची कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी शहानिशा न करता, त्यांचं कुठलंही म्हणणं ऐकून न घेता त्यांना मेडिकल करायला तुम्ही निघून जावा असं सांगून त्यांना सरकारी हॉस्पिटलमध्ये पाठवलं, इस्पितळामध्ये. आणि त्यांच्यासोबत ज्यांचे त्यांच्या म्हणजे इथे दुसरी जी लोक होते, आरोपी होते, ज्यांनी या मारहाण केलं त्या लोकांना त्या ठिकाणी बसवून ठेवलं आणि त्यांना प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये पाठवून त्या ठिकाणी त्यांचा मेडिकल करायला लावला आणि त्यांच्याकडनं रुपेश ठाकूर यांच्यावरती हे 1 2 3 4 5 ही जी सेक्शन्स लावून ह्या प्रकारचा गुन्हा जो आहे त्यांच्यावरती नोंद करण्यात आला. मित्रांनो, पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मांडायचा मुख्य मुद्दा असा होता की ही गोष्ट घडत असताना साधारणतः 9:30 10च्या आसपासमध्ये या राज्याच्या माजी मंत्री असलेले आणि राज्याचे एक मोठे नेते आमदार असलेले माननीय संजय शिरसाट साहेब यांचा एक व्हिडिओ झालेला आहे. तो व्हिडिओ संजय शिरसाट यांचा एक व्हिडिओ बाहेर आलेला आहे आणि संजय शिरसाट साहेब असं म्हणतायत की त्या ठिकाणी आजकाल कायदा सुव्यवस्था राहिली नाही आहे, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. नवी मुंबईमध्ये पण एका काही लहान मुलांना लोखंडी रॉडने जीव घेणं हल्ला झालेला आहे, मारहाण झालेली आहे करून, आणि त्याच्या बाबतीमध्ये मी CPकडे बोललो आहे वगैरे वगैरे करून. आणि त्याच्यानंतर तात्काळ काही दिवसानंतर जो आहे तो अलीकडच्या काळामध्ये संजय शिरसाट यांच्या ट्विटरवरनं पण आणि त्याच्यावरनं हा व्हिडिओ डिलीट झालेला आहे. आता हा व्हिडिओ दिसत नाही करून.
विषय असा आहे की संजय शिरसाट साहेबांनी हा व्हिडिओ टाकल्यानंतर आणि काही फोन स्थानिकच्या पोलीस स्टेशनमध्ये केल्यानंतर तात्काळ त्या ठिकाणी मुवमेंट सुरू झाल्या आणि याच प्रकारचे गुन्हे नोंद झालेत करून. याच्यामध्ये माझं विचारणं नवी मुंबई पोलिसांना एवढंच आहे. नवी मुंबई पोलीस खूप कार्यक्षम आहेत, अत्यंत कार्यक्षमतेने ते काम करतात, अत्यंत त्यांच्या पाठीवरती नाविन्यपूर्ण आहे. आताच घडलेल्या सगळ्या घडामोडीनंतर माझं विचारणं एवढंच आहे की नवी मुंबई पोलिसांनी रुपेश हिराजी ठाकूर यांनी ज्या वेळेला आपल्याकडे आपलं गाऱ्हाणं मांडत आणि म्हणणं मांडत आपल्याकडे ज्या वेळेला गुन्हा नोंद करण्याची मागणी केली, त्यावेळेला नवी मुंबई पोलीसकारांनी आजपर्यंत त्याचा गुन्हा नोंदणी करून का घेतला नाही? माझं म्हणणं एवढंच होतं की जर ज्या लोखंडी रॉड्सने मारहाण झाली त्यांना एव्हिडन्स म्हणून कलेक्ट करण्यासाठी तिथे पडलेली चपलं, तिथे पडलेले जे काही शूज होते त्याला एव्हिडन्स म्हणून कलेक्ट करण्याच्या ऐवजी त्यांनी रुपेश हिराजी ठाकूरला तू इथून निघून जा, आम्ही ते बघून घेऊ असा म्हणत तिथले एव्हिडन्स कलेक्ट का नाही केले? माझा विचारणं एवढंच आहे नवी मुंबई पोलीसकरांना की त्या लोखंडी रॉडने मारहाण झाली त्याच्यानंतर रुपेश हिराजी ठाकूर आणि त्याच्या सहकाऱ्यांना तुम्ही सरकारी इस्पितळामध्ये जो नियम आहे, म्हणजे मागच्या अलीकडच्या काळामध्ये जो आमचे नेते आदरणीय जितेंद्र आव्हाड साहेब यांना त्यांच्या बाबतीमध्ये एक घटना घडली वर्तकनगर पोलीस स्टेशनमध्ये, त्यावेळेला त्यांना मेडिकलसाठी पाठवलं तर ते मेडिकलमध्ये एवढे मोठे नेते आहेत, आमदार आहेत, माजी मंत्री आहेत, तर त्यांना कुठल्या ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये नाही पाठवलं, त्यांना पाठवलं ठाण्याच्या गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये. तर ज्या ठाणे हॉस्पिटलमध्ये, तर गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये जेव्हा पाठवलं जातं त्यावेळेला त्यासोबत जे आरोपी होते ज्यांनी हे मारहाण केला त्या सगळ्यांना एका प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये, एका चांगल्या उत्कृष्ट अशा प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये पाठवलं आणि तिथे पाठवून त्यांची मेडिकल केली आणि तिथून तो मेडिकलचा रिपोर्ट घेतला. माझं विचारणं असं आहे की ज्या वेळेला आपल्यावरती अशा प्रकारचा आघात होतो, आपलं सगळं प्रथमदर्शनी हे बनतं की आपल्याला मेडिकलसाठी त्या ठिकाणी सरकारी इस्पितळात पाठवलं झालं पाहिजे. हे झालं नाही. CCTV फुटेजच्या बाबतीमध्ये मागणी करून, सातत्याने मागणी करून देखील आजपर्यंत CCTV footage हे रुपेश हिराजी ठाकूर यांच्याकडे सोपवण्यात आलेले नाही आहेत. त्यांनी कोर्टाद्वारे ही मागणी केलेली आहे, त्यांनी पोलीस प्रशासनाकडे अर्जही दिलेला आहे, पण ते नाही आहेत. आणि कुठल्याही CCTV फुटेजमध्ये अशा प्रकारच्या घटनेचं त्या ठिकाणी CCTV footage नसताना देखील, कारण याबद्दल मी स्वतः पोलीस स्टेशनच्या अधिकारी, एका वरिष्ठ अधिकारीसोबत बोललो होतो, त्यांचं नाव घेऊ इच्छित नाही. प्रत्येक वरिष्ठ अधिकारी, प्रत्येक पोलीस अधिकारी हा त्याच्या कार्यक्षमतेनुसार त्या ठिकाणी बसलेला असतो. त्या अधिकारीशी मी स्वतः बोललो होतो, त्यांनीही मला सांगितलं की आमच्याकडे CCTV footage नाही आहे, आसपासचे सगळे CCTV जे होते ते बंद आहेत किंवा त्याच्यामधलं CCTV footage आमच्याकडे उपलब्ध नाही आहे. हे त्यांचं म्हणणं आहे, माझं म्हणणं नाही. जर CCTV footage तुमच्याकडे नाही आहे तर मग तुम्ही कुठल्या आधारावरती एवढे गंभीर सेक्शन एखाद्या सामान्य व्यक्तीवरती, एखाद्या नागरिकावरती, एखाद्या जनसामान्य व्यक्तीवरती तुम्ही एवढे मोठे सेक्शन्स कुठल्या आधारावरती लावलेले आहेत? आणि जर हे असं असेल तर त्याचप्रमाणे प्रत्येक जनसामान्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दिलेल्या राज्यघटनेच्या अनुषंगाने, घटनेच्या अनुषंगाने प्रत्येकाला हे स्वतंत्र आहे, प्रत्येकाला हे फंडामेंटल राईट्स आहे, प्रत्येकाला हे अधिकार आहेत की त्याला देखील त्याची बाजू मांडता यावी आणि त्याला देखील त्याच्या न्यायिक अधिकाराप्रमाणे मागणी करता येते करून त्याला देखील त्याचा गुन्हा जो त्या ठिकाणी नोंदवायचा असेल तो त्याला नोंदवता येतो.
चौकशी अंत मी हे लक्षात येतं की बाबा गुन्हा कसा घडलाय, कुठून घडलाय, कोणी घडलाय, यासाठी न्यायालय आहे. पण जर पोलीस प्रशासन कोणाच्या सांगण्यावरती जर 1, 2, 3, 4, 5 अशा प्रकारचे गंभीर गुन्हे लावत असतील आणि एखाद्याचं आयुष्य त्या ठिकाणी बर्बाद करण्याच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी पाऊल उचलत असेल, तर मला असं वाटतं की नवी मुंबई पोलीसकरांच्या बाबतीमधल्या या एकंदरीत या प्रक्रियेवरती त्या ठिकाणी प्रश्नचिन्ह निर्माण होतं, हे मला तरी आजच्या प्रथमदर्शनी वाटतं. रुपेश हिरजी ठाकूर यांनी त्यांच्या ट्विटरच्या माध्यमातून देखील इमिजिएटली नवी मुंबई पोलीस आयुक्तांना त्यांनी ट्विट केलं होतं आणि सांगितलं होतं की अशा प्रकारची घटना घडलेली आहे, अशा प्रकारचा रॉड आहे, मी हे फोटो त्या ठिकाणी आपल्याकडे देतो करून. तरी देखील आज तागायत या सानपाडा पोलीस स्टेशनमध्ये रुपेश हिरजी ठाकूर यांच्याकडनं फिर्यादी म्हणून त्यांच्याकडनं जो त्यांचा म्हणण्याचा अधिकार आहे त्याच्यानुसार जे गुन्हे नोंदवायचे आहेत ते गुन्हे नोंदवले जात नाहीत करून. नवी मुंबईमध्ये खऱ्या अर्थाने या अशा प्रकारच्या घटना वाढत चाललेल्या आहेत. एकीकडे संतोष देशमुखला आपण न्याय देतो, मान्यता मान्य आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामधल्या राज्यामधल्या प्रत्येक घटनेमध्ये त्या ठिकाणी जनसामान्य एखाद्या सामान्य नागरिकाला देखील न्याय देण्याची प्रक्रिया आहे. पण त्याच वेळेला जर अशा प्रकारे एखादा जीवघेणा हल्ला होऊन देखील पोलीस आज इतके दिवस उलटून गेले, अजूनही त्याचं जर फिर्यादीचं म्हणणं ऐकून घेत नसेल, तर मला असं वाटतं की त्या ठिकाणी याच्यामध्ये कुठेतरी पाल चुकचुकते की नक्की काय आहे करून. संजय शिरसाट यांनी कोणाच्या बाबतीमध्ये तो व्हिडिओ टाकला होता, कुणासाठी टाकला होता, ती व्यक्ती इथे काय करत होती, ती व्यक्ती संजय शिरसाटांच्या एका ड्रायव्हरच्या मित्राचा मुलगा आहे हे लक्षात आल्यानंतर जो कोणी संजय शिरसाट यांचा ड्रायव्हरचा मित्राचा मुलगा हा नवी मुंबईमध्ये काय करत होता? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ही मुलं त्यावेळेला कुठे निघाली होती? त्यांना अचानकपणे त्याच ठिकाणी रुपेश हिरजी ठाकूर यांच्या पुढे गाडी आणून त्या ठिकाणी गाडी अडवून त्यांना शिवीगाळ करण्याची गरज काय होती? माझ्या वडिलांचा हिशोब कर, नाही तर तुझा हिशोब करतो, अशा प्रकारच्या ज्या काही त्या ठिकाणी त्याच्याकडनं त्या शिवीगाळी करण्यात आल्या, त्याच्यामध्ये जे काही वाक्यप्रचार करण्यात आले, याचा अर्थ स्पष्ट होतो की कुठेतरी हा एक पूर्वनियोजित कट होता. याच्यामध्ये कदाचित रुपेश ठाकूर यांचा जीवही गेला असता. पण त्या ठिकाणी प्रसंगावधान होतं की त्या ठिकाणी रुपेश हिरजी ठाकूर यांच्या भावाने त्या ठिकाणी त्या प्रसंगावधानाने तो प्रकार जो काय घडला त्याला त्या ठिकाणी त्यांनी प्रतिकार केला आणि त्यांचा जीव वाचला. पण नवी मुंबई पोलिसांनी आजपर्यंत हा गुन्हा त्या ठिकाणी नोंद करून घेतला नाही. त्यामुळे माझं म्हणणं स्पष्ट आहे पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मित्रांनो की नवी मुंबईमध्ये जर अशा प्रकारे एखाद्या सामान्य नागरिकाला, एखाद्या पदाधिकाऱ्याला देखील जर न्याय मिळत नसेल, तर मला असं वाटतं की त्या ठिकाणी सर्वसामान्यांचं जीवन कुठेतरी धोक्यात आहे, कुठेतरी त्यांच्या त्या ठिकाणी जीवनाच्या बाबतीमध्ये असले त्यांना जो न्यायिक अधिकार आहे, त्यांना जी एक आस्था आणि विश्वास आहे नवी मुंबई पोलीस करावरती, तो त्या ठिकाणी कुठेतरी डगमगतो. आणि या नवी मुंबईमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की या नवी मुंबईमध्ये एक मोठे मंत्री देखील या नवी मुंबईमध्ये वास्तव्याला आहेत. जिथे नवी मुंबई जिथे मंत्री असतात त्या ठिकाणचा परिसर किंवा त्या ठिकाणच्या व्यवस्थेमध्ये सतर्कपणे त्या ठिकाणी राहण्याचं काम पोलिसांकडे होत असतं. त्यामुळे आजपर्यंत जर CCTV footage भेटत नसतील, आजपर्यंत जर एखाद्याला न्याय भेटत नसेल, आजपर्यंत जर काही लोक मोकाट सुटत असतील, तर मला असं वाटतं की याच्यामध्ये कुठेतरी शंकेची पाल आहे. म्हणून मित्रांनो, आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून माझं हेही मी मांडणं मांडत आहे की रुपेश हिरजी ठाकूर यांच्यावरती जीवघेणा हल्ला झाला आणि त्यांचं म्हणणं ऐकून घेऊन त्यांच्याकडनं देखील एक फिर्यादी म्हणून त्यांचं जे काही त्यांचं गाऱ्हाणं आहे ते ऐकून घेऊन त्यांच्याकडनं तो गुन्हा नोंदवण्याचा जो प्रकार आहे तो नवी मुंबई पोलीस करून घ्यावा, अशी त्या ठिकाणी माझी मागणी आहे या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून.